राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 16वा हप्ता आला. हो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मागच्या वेळी सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले. आता हा 16वा हप्ता म्हणजे या चालू महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झालेला आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणी आज खुश झालेल्या आहेत, कारण सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. 2000 रुपये पण मिळणे सुरू झालेले आहे, त्याबद्दल पण अपडेट सांगतो. तसेच महत्त्वाच्या ताज्या बातम्या पण आहेत. आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, सर्व माहिती तुम्हाला मी देतो, एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो बहिणींनो. तत्पूर्वी तुम्ही काय करा, या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ओके, हे बघा, लाडकी बहीण खुश झालेली आहे. आता eKYC संदर्भात पण एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय काय आहे ते पण समजून घेणं फार गरजेचे आहे. भरपूर अशा बहिणी आहेत ज्यांची eKYC बाकी आहे. आता याबद्दल काय मोठा निर्णय घेण्यात आला ते सांगतो तुम्हाला. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व अपडेट सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो. तर राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची खुश खबर आलेली आहे. खुश खबर हे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो मी सर्व माहिती. हे बघा लाडक्या बहिणींनो, टेन्शन सोडा. हे बघा काय म्हटलेलं आहे बहिणींनो, काय म्हटलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. टेन्शन सोडा, ऑक्टोबरचा हप्ताबद्दल खुश खबर. ऑक्टोबरचा हप्ता सुरू झाला. eKYC बद्दल पण अपडेट आहे बघा, तुमच्या समोर आहे सर्व काही. जे पण तुम्हाला सांगतो मी आता सर्व माहिती तुमच्या समोर आहे बहिणींनो. हा व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. तुमच्या खात्यामध्ये पण 16वा हप्ता या चालू महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. एवढा व्हिडिओ बघा फक्त, कारण तुम्हाला वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळी माहिती दिली जाते, परंतु सत्य माहिती तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. हे बघा, तर टेन्शन सोडा बहिणींनो, आता ऑक्टोबरचा हप्ता सुरू. eKYC बद्दल पण अपडेट आहे, सांगतो सर्व. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यात खूपच लोकप्रिय झाले आहे, बरोबर ना? eKYC अनिवार्य करण्याच्या सरकारी सूचनांमुळे अनेक लाभार्थी आपण अपात्र होणार तर नाही ना या चिंतेत आहेत. बघा, भरपूर बहिणी घाबरत आहे, टेन्शन घेत आहे, माझी KYC झाली नाही, मला अपात्र केलं जाईल का, माझे 1500 रुपये बंद केले जातील का, असे भरपूर प्रश्न बहिणींच्या मनात येत आहे. बघा, त्याबद्दलच अपडेट आलेले आहे. काय अपडेट आहे बघा. तर बघा, मात्र या गोष्टींकडे तुर्तास लक्ष न देता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याच्या ताज्या माहितीकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही बहिणींनो KYCचं जास्त टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, जरासं पण टेन्शन घेऊ नका. सर्व सांगतो मी तुम्हाला, रोज व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल अपडेट सांगत असतो, काहीच टेन्शन घेऊ नका. या संदर्भात अपडेट तुम्हाला सांगतो, काही चिंता करण्याची काही गरज नाही. आणि आता या KYCकडे थोडं दुर्लक्ष करता आणि ऑक्टोबरच्या हप्त्याकडे आता लक्ष द्या. ऑक्टोबरचा हप्ता सुरू झालेला आहे बहिणींनो. मागच्या वेळी सप्टेंबरचा हप्ता आला, ज्यांची eKYC झालेली नाही त्यांना पण हप्ता आलेला आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. परंतु KYC करणं पण फार गरजेचे आहे, त्याबद्दल अपडेट आपण समजून घेऊया पहिले. आणि ऑक्टोबरचा हप्ता येणे सुरू झाले 2000 रुपये पण, चला त्याबद्दल माहिती बघा. राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींसाठी मी खुशखबर घेऊन आलेलो आहे. 16वा हप्ता, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी राज्यातील लाडक्या बहिणींसाठी. 16वा हप्त्याचे 1500 रुपये येणे सुरू झालेले आहे बहिणींनो, त्याविषयीच आपण अपडेट बघणार आहोत. आणि हे 2000 रुपये कशाचे मिळत आहे त्याबद्दल पण माहिती मिळणार आहे. तुम्ही काय करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि सुरुवातीलाच कमेंट करून सांगतात की असं कसं आणि एवढे पैसे कसे. व्हिडिओ पूर्ण बघत चला. तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. पुढे महत्त्वाची माहिती असते, तुम्ही महत्त्वाची माहिती सोडून देता आणि सुरुवातीलाच व्हिडिओ बघून कट करून टाकता. पुढे असते महत्त्वाची माहिती, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे तरच समजेल. हे बघा लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचे 1500 रुपये राज्यातील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये. आता तुम्ही सर्वजण जे टेन्शन घेत आहेत eKYCचं की माझी तर eKYC झाली नाही, मला आता अपात्र केलं जाईल का, तर नाही बहिणींनो, तुम्हाला हप्ता भेटणार आहे, तुम्ही पात्र आहात. eKYC पण करायची आहे, परंतु आता लोड असल्या कारणाने जरी तुमची eKYC बाकी असेल तर काही टेन्शन घेऊ नका, त्यासाठी मुदतवाढ मिळणार आहे आणि मिळालीच आहे. काही ठिकाणी 2 महिन्याचं तुम्हाला कालावधी देण्यात आला, आता जवळपास 1 महिना उरलेला असेल KYCसाठी, करून घ्या. आता चांगल्या पद्धतीने वेबसाईट पण चालत आहे, आता काही जास्त लोड राहिलेला नाही, कारण भरपूर बहिणींनी KYC केलेलं आहे, त्यामुळे लोड कमी झालेला आहे. तुम्ही आता KYC करू शकता ज्यांची बाकी असेल त्यांनी, आणि पटापट पटापट KYC करून घ्या. पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला KYCचा, त्यामुळे करून घ्या आताच. शासनाने जे सांगितलेलं ना तेवढं काम करून घ्यायचं आहे, हप्ता चालू ठेवायचा असेल तर. आता बघा, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता आला, बघा आता माहिती.
चला आता बघा ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दल काय माहिती आहे. हे बघा, हप्ता जमा होण्याची ताजी तारीख समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तारीख तुम्हाला सांगतो. हप्ता ऑक्टोबरचा 1500 रुपयेचा हप्ता अजून आलेला नाही बहिणींनो, तुम्हाला स्पष्ट सांगतो, परंतु त्याची तारीख समोर आलेली आहे. कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल बघा. दिवाळीच्या मुहूर्तावर ऑक्टोबरचा हप्ता लवकर येईल अशी आशा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना होती, पण हप्ता वेळेवर खात्यात जमा झाला नाही. बघा, दिवाळीत हप्ता येईल असं सर्वांना वाटत होतं आणि अपडेट देखील तशा आल्या होत्या, परंतु त्या अपडेट काही पूर्ण झाल्या नाहीत. परंतु आता नवीन संभावित तारीख आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार समोर आलेला आहे. हे बघा, संभावित तारीख आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, मी नाही सांगत आहे, सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे लाडक्या बहिणींनो. बघा काय माहिती आहे, ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 3 नोव्हेंबरच्या आसपास. बघा तारीख समोर आली आहे 3 नोव्हेंबर. आता ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत पण हप्ता येऊ शकत नाही. 3 नोव्हेंबरपर्यंत, 3 किंवा 4 नोव्हेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, हप्ता जमा होईल. हे बघा, तर नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये, नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये 3 नोव्हेंबरच्या आसपास लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हप्ता जमा होण्यासाठी लाडक्या बहिणींना आणखीन 8 ते 10 जवळपास थोडेफार आता दिवस तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. या संदर्भात अधिकृत घोषणा झाली नसली तरी शासकीय स्तरावर लवकरच माहिती दिली जाईल अशी अपेक्षा आहे. काही नाही, जास्त काही नाही, 2-4 दिवस, आता 2-4 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. हे बघा, आता eKYC संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट आहे बघा. योजनेचा लाभ सातत्याने मिळावा यासाठी eKYC आधार प्रमाणीकरण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजे eKYC तुम्हाला करावी लागणार आहे. जर eKYC अनिवार्य असेल तरी जर तुमचा मागील हप्ता जमा झाला असेल तर तुम्हाला लगेचच योजनेतून अपात्र केले जाणार नाही, मात्र भविष्यात तुमचा लाभ खंडित होऊ नये यासाठी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुमचा हप्ता आता मिळेल तुम्हाला, हप्ता वगैरे आता चालू आहे तुम्हाला, परंतु पुढे भविष्यात तुमचा हप्ता बंद होता कामा नये, तुमचा भविष्यात पुढे हप्ता बंद होऊ शकतो, त्यामुळे KYC करा. ज्यांची KYC झालेली नाही त्यांनी KYC करा. जरी तुम्ही KYC नाहीच केली तर पुढे भविष्यात तुमचा हप्ता बंद होऊ शकतो बरं, त्यामुळे KYC करणं गरजेचं आहे, त्यामुळे KYC करून घ्या बहिणींनो. ओके, ठीक आहे. हाही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी KYC संदर्भात. ओके, तर पटापट पटापट KYC करून घ्या, सर्वांना KYC करणं फार गरजेचं आहे. चला आता पुढे बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, ताजी बातमी.
चला आता लाडक्या बहिणींनो, जी माहिती मी तुम्हाला देणार आहे नीटपणे समजून घ्या. तर बघा, जवळपास 3-4 नोव्हेंबरपर्यंत, 3 किंवा 4 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला हप्ता भेटणार आहे लाडक्या बहिणींनो, 16वा हप्ता. ओके, आणि eKYC पण करून घ्या सर्वांनी. 2000 रुपये संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं, 2000 रुपये कशाचे, तर बघा 2000 रुपये जे आहेत ना लाडक्या बहिणींनो, हे 2000 रुपये PM किसान योजनेचा हप्ता आहे. आणि बघा, जेव्हा आपला लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तेव्हाच PM किसान योजनेचा पण हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिला जाणार आहे. 2000 रुपये शेतकरी भावांच्या खात्यामध्ये पण जमा होणार आहे. त्याचे हे 2000 रुपये PM किसान योजनेचे. आलं लक्षात? चला ही अपडेट समजले. आता बघा ताज्या बातम्या बघा. पहिली बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अजित पवारांचं सर्वात मोठं विधान, म्हणाले मी कर्जमाफी कधीही. बघा काय अपडेट आहे समजून घ्या. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनापासून मागे हटलेले नाही असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार पक्षाच्या मेळाव्यात भाषणादरम्यान एका व्यक्तीने त्यांना अडवून शेती कर्जमाफी आणि सरकारच्या निर्णयाबद्दल त्यांची भूमिका विचारल्यानंतर पवार यांनी स्पष्टीकरण दिले. उपमुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांवरील खर्चाची यादी केली आणि स्पष्ट केले की सरकारने शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यास कधीही नकार दिला नाही. राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुमारे 32,000 कोटी तरतुदीची जी आहे तरतूद केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटी रुपये राखून ठेवले आहेत. शेतकऱ्यांच्या वीज बिलाच्या माफीसाठी राज्य सुमारे 23,000 कोटी रुपये देत आहे. बघा, जर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यासारख्या योजना देखील चालवत आहेत. अशा परिस्थितीत योग्य विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील असे ते म्हणाले. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेल्या महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेती कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि ते त्यांच्या आश्वासनावर ठाम असल्याचे पवार म्हणाले. आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाही. एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि मी त्याबाबतची फाईल तपासली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला राज्य सरकारने गेल्या महिन्यात पाऊस आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयाचे भरपाई पॅकेज जाहीर केले आणि योग्य वेळी कर्जमाफीची घोषणा केली जाईल असे सांगितले. ओके, तर बघा कर्जमाफी संदर्भात असं सांगितलं जात आहे शेतकरी भावांनो की योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू, आम्ही काही शब्द नाकारलेला नाही. हे बघा, कर्जमाफी आम्ही नाकारलेली नाही, कर्जमाफी मिळेल परंतु योग्य वेळ आल्यावर मिळेल असं अजित पवार साहेबांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेबांनी या संदर्भात मोठं विधान केलेलं आहे. ओके, चला ही बातमी समजली. पुढील बातमी बघा.
चला आता बघा बातमी नंबर 2, अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर 2 आहे. बातमी नंबर 2 अशी आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत राज्यात बरसणार पाऊस. विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता. पुढील 5 दिवस या जिल्ह्यांना बसेल फटका. काय अपडेट आहे बघा. विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांना शुक्रवारी रात्रीपासून पावसानं पुनरागमन केले आहे. शुक्रवारी नागपूरकरांची सकाळच पावसाने सुरू झाली. बंगालच्या उपसागरात आग्नेय भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्या प्रभावाने पूर्व व पश्चिम विदर्भातील अर्ध्या अधिक जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दुसरीकडे अरबी समुद्रातही सुरू असलेल्या हालचालींमुळे उर्वरित महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झाले असून पावसाचे सत्र आठवडाभर चालेल अशी शक्यता आहे. ओके. शुक्रवारी रात्रीपासून विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. भंडारा जिल्ह्यात मुसळधार बरसला. येथे सकाळपर्यंत तब्बल 45 मिमी पावसाची नोंद झाली. अकोल्यातही रात्रीपासून पावसाची रेपरेप सुरू असून सकाळपर्यंत 10.7 मिमी पाऊस बरसला. जिल्ह्यात शनिवारीही दिवसभर मध्यम पावसाच्या सरी सुरू होत्या. नागपुरातही सकाळपासून हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळे दिवसभर नागपूरकरांना, हे बघा, नागपूरकरांना अनिश्चिततेचा सामना करावा लागला. नागपूर हवामान विभागाच्या निरीक्षणानुसार नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला, चंद्रपूर या जिल्ह्यात गडगडाटासह हलक्या ते मध्यम सरीची बरसात होण्याची शक्यता आहे. हे सत्र पुढचे 4-5 दिवस चालण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज पूर्व मध्यम अरबी समुद्रात मुंबईच्या नैऋत्य दिशेला 400 किमी अंतरावर कमी दाब क्षेत्राचे तीव्र कमी दाब क्षेत्रात रूपांतर झाल्यामुळे कोकण व मध्य महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या 5 दिवसात त्याचे उत्तर व ईशान्येकडे मार्गक्रमणाची शक्यता जाणवते. यामुळे पुढील 7 दिवस म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत मुंबईसह संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेशात मध्यम पावसाची शक्यता जाणवते. दुसरीकडे आग्नेय बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्राचे रविवारी मध्यम बंगालच्या उपसागराकडे मार्गक्रमण होऊन तीव्र कमी दाब क्षेत्रात रूपांतर व 26 तारखेला चक्रीवादळ व 28 तारखेला चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यतेमुळे दक्षिण भारताबरोबर विदर्भातही पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. चला, पावसासंदर्भात ही बातमी होती. आजच्या सर्व बातम्या आपण एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये समजून घेतल्या. चला, या व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.